प्रयत्न करा. कितीही अडथळे आले तर थांबू नका. जिथे थांबले तिथे गेले. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या जीवनामध्ये सोप्या गोष्टी पण असतील काही, त्या तुम्हाला वाईट मार्गाने नेण्यासाठी फार हे असतं, तर ते तुम्हाला रोखता आलं पाहिजे. जसं आता कोणीतरी सांगितलं की चांगला मित्र असला पाहिजे. वाईट मित्र पण असतात, चांगले मित्र पण असतात, ते तुम्हाला ओळखता आले पाहिजे. तुम्ही जर वाईट मित्राची संगत केली की तुमचं आयुष्य बर्बाद होतं. वाईट गोष्टी, वाईट मित्र, वाईट संगत, तर ते टाळायचा प्रयत्न करा. त्यांच्याशी हीन भावना ठेवू नका, शत्रुत्व बाळगू नका, पण त्यांच्यापासून थोडं दोन हात लांब राहा. चांगले मित्र ओळखा आणि त्याच्या संगतीमध्ये तुमचं पण उद्धार होतो आणि त्या मित्राचा पण होतो, हे लक्षात ठेवा. तर चांगली संगत आणि आपलं ध्येय गाठण्यासाठी प्रचंड मेहनत. आता तुम्ही 10वी नंतर किंवा 12वी नंतर नवीन महाविद्यालयात जाणार, पुन्हा शिक्षणाचं तुमची सुरुवात होणार, तर तुमचं ते मी जे काही प्रिन्सिपल सांगितले ते फॉलो करा तुम्ही, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. दुसरं कोणीतरी सांगितलं आई वडिलांबद्दल, खूपच चांगली कविता त्यांनी सादर केली. तेव्हा शेवटी आपल्या जीवनामध्ये मीपणा सोडला पाहिजे. मी सर्व काही केलं, मीच प्रयत्न केला, मीच पहिला नंबर आला. तुमच्या जीवनामध्ये प्रत्येकाचा काही ना काही हे असतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, कॉन्ट्रीब्युशन असतं. आई वडिलांचं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन असतं. ते लहानपणापासून तुमची पूर्ण काळजी घेतात. तुम्हाला काय हवंय काय नाही हवंय ते सर्व ते काळजी घेतात आणि नेहमी तुमच्या यशाचीच काळजी घेतात. दुसरा जगात कोणीच नाहीये, आई वडिलांनी एवढं काळजी घेणारं जगात कोणीच नाहीये, हे लक्षात ठेवा. ते जरी अडाणी असतील, त्यांना जर कमी शिक्षण असेल तरी त्यांना हीन समजू नका, त्यांना कमी लेखू नका. कारण काय, आई वडील जरी कमी असतील तर अनुभवाने तुमच्यापेक्षा मोठे आहेत ते. त्यांना काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे कळतं आणि तेच आम्हाला ते नेहमी सांगत असतात. तिसरी गोष्ट महत्वाची सांगायची होती की आपले शिक्षक वृंद, शिक्षकांनी खूप मेहनत करून तुम्हाला जीवनामध्ये काही विद्यादान केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये कुठेतरी एक टप्पा गाठण्यासाठी मदत केलेली आहे. तर नेहमी त्यांच्या ऋणात राहा, त्यांची नेहमी पाया पडले पाहिजे, आई वडिलांचे नेहमी सकाळी पाया पडले पाहिजे आपण. हे चांगला माणूस बनणं पण महत्वाचं आहे. फक्त अभ्यास असणं किंवा आपण खूप, मी वर्गात पहिला आलो, तरी ते काही उपयोगी नाही जर तुम्ही चांगले माणूस नाही बनलं तर. तुमच्यामध्ये चांगले गुण असले पाहिजे, सेवाभाव असला पाहिजे, दया करुणा असली पाहिजे. तर सायन्स आणि अध्यात्म हे दोन्ही सोबत असले पाहिजे जीवनामध्ये, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी खूप डॉक्टर झालो, इंजिनियर झालो, IAS officer झालो, खूप मोठा नेता झालो, पण माझ्यामध्ये सेवाभाव नाही. मला कसं वागायचं लोकांशी ते माहित नाही बरोबर. मी नेहमी रागावतो, मी नेहमी चुकीच्या पद्धतीने वागतो. मी यशस्वी होऊ शकतो का? होऊ शकतो का? मी जरी क्लासमध्ये पहिला असलो तरी नाही. त्याच्यासाठी तुमचं वागणं चांगलं पाहिजे सर्वांशी. मग आपल्याहून कमी याचे लोक असतील वयाचे किंवा मोठे असो, सर्वांशी आपण चांगलं वागलं पाहिजे. तर तुमची वागणूक आणि तुमचं ज्ञान हेच तुम्हाला पुढे नेतं. यशस्वी. आता मी जरी डॉक्टर, ते म्हणले की ख्यातनाम डॉक्टर आहे, पण मला माहित आहे की त्याच्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. फक्त अभ्यास करून किंवा खूप हुशार असूनही चालत नाही. हुशारीसोबत तुमचे चांगली वागणूक पण आवश्यक आहे, सेवाभाव असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही एक विचार करा, आध्यात्मिक विचार जर केला आपण की आपण या जगात आलो का?